आई, तसं बघायला गेलं तर ही साडी बघ ना किती छान आहे. म्हणलं कविताच्या लग्नात घालाव. हो, खूप चांगली आहे. गुलाबी रंग मला लय आवडते. छान दिसल तुझ्या अंगावर, गोरी हस ना. आई, माझे दादा आणि वहिनी आले तर हॉलमध्ये बसले तर तुम्ही बसा ना त्यांच्यासोबत. मी बसले असते पण मला किचनमध्ये जरा काम आहे, त्याच्यामुळे तुम्ही बसा, मी तो पण काम आवरते. बरं राधिका, मी जाते बसायला. आणि काय गरज आहे आई तुला बसायला जातो म्हणायला सांगायची? अगं राधिकाचा भाऊ आणि वहिनी आलेत ना, ते जावं लागते, बसावं लागते बाई पाहुणे आले की. आहे मग तू कशाला चललीस ये? तुला काय गरज पडली? तू सासू अशी तिची. त्यांनी येवाव तुला भेटायला इथं बोलायला. तू मोठी धाटी हास, त्याला कळायला पाहिजे ना. हो, तू बराबर बोललीस, नाही जात मी. आई, आई काय झालं? का बरं गेल्या नाही? बसा की जाऊन दादा वहिनीकडं. अगं राधिका, माझे गुडघे लय दुखायलेत ग. आताच बरी होती की आई, काय झालं अचानक? आता कोणतंही दुःख का सांगून येते का ग? राधिका, माझा भाऊ आणि वहिनी आल्या आता. चल ना, चहा बनव आणि तुझ्या काका काकूला भेटून घे. नाही बा आई, माझ्या गुडघ्यामध्ये लय त्रास आहे व, उठा वाटेना झालंय. आताच बरी होतीस की. हो ना आई, दुःख कोणाला सांगून येते. थांबा आई, तुम्ही जा हॉलमध्ये, तुमच्या दादाला आणि वहिनीला बोलत बसा, मी चहा घेऊन येते.